Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, Mumbai तकच्या live बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातली एक महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. बातमी आहे पुण्यातनं आणि एक साधारणतः तुम्हाला लक्षात असेल की महिन्याभरापूर्वीच Ajit Pawar, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांचं एक जमीन प्रकरण चर्चेत आलेलं होतं. प्रकरण होतं की त्यांची कंपनी अमेडिया कंपनी, जिला 1800 कोटी एवढी किंमत असलेली महारवतनाची जमीन ही अवघ्या 300 कोटींना देण्यात आली आणि त्याच्यासाठीचा स्टॅम्प ड्युटी सुद्धा अवघ्या 500 रुपयांचा आकारण्यात आलेला होता. हे एक साधारणतः ढोबळमानानं मी तुम्हाला आता प्रस्तावनापुरता प्रकरण सांगत आहे. या प्रकरणामुळेच Ajit Pawar, पार्थ पवार सगळ्याच अडचणीत आलेले आहेत. यातनं राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं होतं, पण मधल्या काळामध्ये प्रकरण थंड पडलं. पण ह्याच प्रकरणातला एक महत्त्वाचा चेहरा होता जो पॉवर ऑफ अटॉर्नीच्या दृष्टीने चर्चेत किंवा समोर आलेला होता, तो होता म्हणजे sheetal tejwani. याच sheetal tejwani यांना आता काही वेळापूर्वीच पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आपल्याला लक्षात असेल की ह्या प्रकरणात जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये जो FIR झालेला होता त्याच्यामध्ये पार्थ पवार यांचं नाव नव्हतं, पण त्यांचे भाऊ जे सुद्धा त्या मीडिया कंपनीमधले संचालक राहिलेले आहेत दिग्विजय पाटील म्हणून, त्यांचं नाव होतं, sheetal tejwani यांचं नाव होतं, पण पार्थ पवार यांचे जवळपास 99% तिकडे भागीदारी असून सुद्धा त्यांचं मात्र FIR मध्ये नाव घेण्यात आलेलं नव्हतं. यावरनं सुद्धा अनेक चर्चा झालेल्या होत्या. पण आता ज्यावेळेला या sheetal tejwani यांनाच अटक झालेली आहे तर त्यांची यापुढे जाऊन जशी चौकशी होईल, या प्रकरणाचा तपास अजून पुढे झाला जसा वेग येईल त्याच्यातनं मग पार्थ पवार यांच्यापर्यंत काही धागेदोरे पोहोचू शकतात का, अशाही चर्चांना सुरुवात झालेली आहे. तर नेमकं ही कारवाई कशी झालेली आहे, आतापर्यंत चौकशांमध्ये काय काय दिसून आलेलं आहे आणि पुढे नेमकं काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत या संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून असणारे आपले पुण्याचे प्रतिनिधी omkar wable सुद्धा आपल्यासोबत थोड्याच वेळात जोडले जाणार आहेत. पण याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे sheetal tejwani यांचा. sheetal tejwani यांना आता काही वेळापूर्वीच पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. sheetal tejwani यांचे आता अटकेनंतरची एक बेसिक प्रोसिजर असते, प्रक्रिया असते, त्याच्यानुसार की त्यांना त्यांची पहिली वैद्यकीय चाचणी केली जाते, मेडिकल टेस्ट केल्या जातात, जी पुण्यातल्या ससून हॉस्पिटलमध्ये आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे त्या प्रक्रिया सगळ्या पार पडत आहेत. ससून हॉस्पिटलमध्ये ही मेडिकल टेस्ट जी आहे ती होत आहे त्यांची आणि त्याच्यानंतर त्यांना पुढे कोर्टात सुद्धा हजर केलं जाऊ शकतं. ते आजच केलं जाऊ शकतं का याबद्दल थोडी साशंकता आहे, पण साधारणतः कुठल्याही आरोपीला अटक करण्यात आल्यानंतर 24 तासांच्या आत त्यांना कोर्टात हजर केलं जातं. मग त्यामुळे आता सुद्धा महिला आरोपी आहेत या, त्यामुळे सूर्यास्ताच्या आतच त्यांना त्यांच्यावर अटकेची कारवाई जर असेल तर ते करणं अपेक्षित असतं. तर ती अटकेची कारवाई झालेली आहे. मेडिकल टेस्ट झाल्यानंतर आपल्याला समजू शकेल की त्यांना आजच कोर्टात हजर केलं जाईल का किंवा ते उद्या सकाळच्या सुमारास हजर केलं जाईल. आपल्यासोबत omkar wable आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. ओमकार, थोडं कदाचित काही ज्या यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या विस्मरणात गेलेल्या असू शकतात, तर एक आपल्याला परत एकदा उजळणी करायला हवी की या संपूर्ण पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये sheetal tejwani यांचा नेमकी भूमिका काय आहे आणि तू स्वतः सुद्धा याबद्दलचा एक डिटेल रिपोर्ट काही दिवसांपूर्वी आपण मुंबई तकवर दाखवलेला होता, तो म्हणजे की त्यांची 20 नोव्हेंबरला झालेली चौकशी, तर आतापर्यंत त्यांनी चौकशीमध्ये कसा प्रतिसाद दिलेला आहे, अटक करण्याची वेळ नेमकी त्यांच्यावर का आलेली आहे, या सगळ्या संदर्भात थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगशील.
म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण सांगूच, पण एक क्रोनॉलॉजी फार इंटरेस्टिंग वाटते सगळ्यातली, ती अशी आहे की उद्या म्हणजे जी महसूलची समिती, खरगे समिती, ऍडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत त्यांची, त्या खरगे समितीसमोर त्यांनी याच्या आधी तर वेळ वाढून मागितलेला होता. आयजीआरने त्यांच्याकडे रिपोर्ट सबमिट केलाय. तीन वेगवेगळ्या पद्धतीचे रिपोर्ट जाणार होते या एका समितीकडे, खरगे समितीकडे. पहिला रिपोर्ट आयजीआरचा म्हणजे जो रजिस्ट्रार जनरल आहे त्याचा रिपोर्ट जाणार होता, तो पुण्यातून गेला. त्यातले डेप्युटी त्यातले जे आहेत रजिस्ट्रार मुठे म्हणून त्यांच्या थ्रू तो गेला. दुसरा रिपोर्ट कलेक्टरचा जाणार होता, तो कलेक्टरचा रिपोर्ट सबमिट झाला. आणि तिसरा जमावबंदी आयुक्तांचा, म्हणजे कोणतं सुहास दिवसे ज्यांनी पुण्याचे कलेक्टर होते, असे तीन रिपोर्ट या सगळ्या प्रकरणात सबमिट होणार होते. त्यातून कळणार होतं की रजिस्ट्रेशन नक्की काय झालंय, ते कोणत्या बेसिसवर झालं, पॉवर ऑफ अटर्नी कशा काय झाल्या, मग त्यानंतर व्यवहार कसा काय झाला. कारण काय सगळ्यात मोठा ग्लिच यातला असा आहे की there is no monetary transaction. म्हणजे तेजवानीच्या कंपनीने जर पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला जमीन विकली असेल तर त्यांच्यामध्ये कोणताही आर्थिक व्यवहार झालेला नाही. फक्त ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या कागदोपत्री झाल्यात. आणि त्यामुळे मग नक्की पार्थ पवार आणि तेजवानी यांचं कनेक्शन काय आहे असा पोलिसांना प्रश्न पडला. कारण समजा अनुजा धाकरस आणि omkar wable यांच्यामध्ये व्यवहार होणार असेल आणि जर पैसेच देवाणघेवाण होणार नसतील, फक्त कागदोपत्री गोष्टी होणार असतील, तर 100% त्यामध्ये संशय घ्यायला वाव येतो. त्यामुळे आता दोन वेळा याच्या आधी जेव्हा स्टेटमेंट रेकॉर्ड केलं शीतल तेजवानीचं, तर त्या तेजवानीच्या स्टेटमेंटमध्ये दोन गोष्टी आहेत. तिने असं म्हटलेलं आहे की मी पॉवर ऑफ अटर्नी ज्या केल्या ते मी त्या लिगल केलेल्या आहेत आणि त्या कुलमुखत्यार पत्र जे मी ह्या सगळ्याचं घेतलं, या जमिनीचं 40 एकरातलं, 43 एकर जवळपास जमीन आहे, त्यातली 40 एकराचं कुलमुखत्यार पत्र आहे, ते घेताना त्या लोकांना आम्ही पैसे दिलेले आहेत. आता त्यावेळी काही लोकांना 5,000, 10,000, 15,000 पर्यंत दिले चालले आहेत, पण त्यातली एक दोन व्यक्ती अशा होत्या की ज्यांच्याकडे अजूनही 2006 सालचे चेक आहेत की 5,000चे 8,000चे जे चेक त्यावेळी बाउन्स झाले होते. हा, तर त्या लोकांच्या नावावरती अजून त्यांनी, म्हणजे त्या लोकांनी जमिनीचं कुलमुखत्यार पत्र तर करून दिलं, पण असं असताना सुद्धा त्यांना पैसे मिळालेले नाहीत. आता शीतल तेजवानीने या लोकांची पण फसवणूक केली असं या सगळ्यामध्ये आणखी एक नंतरच्या काळात गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये जी जुनी महारत्नाची लोक होती त्यांचे जे आताचे सक्सेसर सगळे आहेत हे येऊन तिथे त्यांनी गुन्हा तो रजिस्टर केला, त्यांची पण चौकशी झाली, पोलिसांनी त्यांचा से काय होता ते पण मागून घेतलेला होता. पण मूळ जमीन ही सरकारची, ती त्या वतन खालसा झालेला आहे, जे वतनदार होते जुने त्यांच्याकडे जमीन राहिली नाही, त्यावेळी तर शेतसारा ते भरू शकले नाही, त्यामुळे मूळ जमिनीची मालकी, ताबा या दोन्ही गोष्टी सरकारकडे आहेत. आणि मुंबई सरकार असं सातबाऱ्यावरती क्लिअर लिहिलंय, सातबाऱ्यावरती नावं ट्रान्सफर झालेली नाहीत. दुसरं म्हणजे सातबारा बंद आहे, बंद सातबारा असताना त्याचा प्रॉपर्टी कार्ड करणं आवश्यक होतं, ते प्रॉपर्टी कार्ड ओपन करून मग त्याच्यावरती नावं अपडेट होतात. तर या सगळ्या प्रकरणामध्ये अशी कोणती गोष्ट झालेली नाहीये. आता येऊ आपण या सगळ्या क्रोनॉलॉजीकडे आणि मग पुढे आपल्याला कळेल की नक्की तेजवानीचा रोल काय आहे, पार्थ पवार यांचा से साधारण काय असेल, या सगळ्या गोष्टी येतील. क्रोनॉलॉजी बघा की उद्या खरगे समितीकडे रिपोर्ट, उद्या खरगे समिती पुढे तेजवानी स्वतः हजर राहणार होती.
ती म्हणजे 8 तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्या आधी 2 दिवसापूर्वीची सगळी घडामोड होती की ती हजर राहणार होती, तिचा से काय ती खरगे समितीला समोर मांडणार होती. त्याच्या आधी खरगे समितीकडे या तिन्ही लोकांचे म्हणजे जमाबंदी आयुक्त, कलेक्टर आणि त्यानंतर रजिस्ट्रार या तिघांचे अहवाल सबमिट झालेले आहेत. आता तेजवानीचं काय म्हणणं आहे हे म्हणणं ऐकून गेलं तिला खरगे समिती बोलणार होती आणि खरगे समितीची मुदतच मुळात 5 तारखेपर्यंतची होती. म्हणजे 5 तारखेला खरगे समितीची मुदत संपत होती, त्यानंतर लगेच 8 तारखेला अधिवेशन लागणार होतं. आता याच्या आधीच हे सगळं गणित असं झालेलं आहे की पोलिसांनी तिला अटक केली. अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या आधी जर हे अधिवेशनात हे प्रश्न आले तर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात की नक्की तेजवानीवरती काय कारवाई केली, कारण प्रकरणात गौड बंगाल तर दिसतंय, तर त्याच्यामुळेच आधीच ही कारवाई करण्यात आली का असा प्रश्न या सगळ्यात उपस्थित होतो. कारण घटनाक्रम साधारण तोच सांगतोय. इतके दिवस अधिवेशन किती दिवस होणार किती दिवस नाही याबद्दल क्लॅरिटी नव्हती. दुसरं म्हणजे काय तर आज तसा नगरपालिकांचा निवडणुकींचा रिझल्ट एक्सपेक्टेड होता, पण परवा हे सगळं पुढे गेल्या. महाराष्ट्रातल्या 24 नगरपालिका जवळपास 150 वेगवेगळे वॉर्ड आहेत, या ठिकाणी मतदान आता 20 तारखेला होतंय सांगितलं आणि मग 21ला काल झालेलं मतदान आणि ते असं कंबाईन होणार सांगितलं. पण त्याच्या आधीच आज तेजवानीला सगळ्या ताब्यात घेण्यात आलंय. त्यामुळे आत्ताची क्रोनॉलॉजी जर समजून घेतली तर एक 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 घटनांच्या मागे काही ना काहीतरी घडतंय असं सगळं दिसतंय. आता तेजवानीला थोड्या वेळात ते ससूनला नेतील, तिथे जी टेस्ट होईल आणि आता साधारण 5:45 झाले, त्यामुळे आज तरी कोर्टाकडे वेळ मागितली जाईल असं दिसत नाहीये. उद्या कोर्टामध्ये तिला उपस्थित केलं जाईल, पण त्याच्या आधी एक कस्टोडियन त्याच्यामध्ये इंट्रोगेशन आहे, ते पूर्ण करून आज आणि मग उद्या तिला हजर केलं जाईल.
अच्छा.
आता परत एकदा मूळ मुद्द्याकडे आपण येऊ. तेजवानीचा से या सगळ्यामधला असा होता, तिने जे 2 पानीचं पत्र दिलं होतं त्या 3 पानी, सॉरी, पहिल्या चौकशीला ती आली आणि दुसऱ्या चौकशीला तिने 3 पानात तिचा से मांडला. त्या 3 पानात तिने साधारण त्याचं जिस्ट काय होतं तर त्यात ती म्हणाली होती की पॉवर ऑफ अटर्नी करताना मी त्या त्या लोकांना पैसे दिले आहेत, व्यवहार पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या सह्या घेतल्या आहेत रजिस्टर ऑफिसला येऊन. त्याच्यावरती रजिस्टर ऑफिसने क्वेरीज काढल्या. त्या क्वेरीज अशा होत्या, जर 100 या सगळ्यामध्ये जवळपास <clears throat> 272 लोक होती, तर एवढी जी लोक आहेत या लोकांमधल्या जवळपास 50 ते 55 जण आहेत ज्यांचे पॅन कार्ड अजून सरकारकडे सबमिटच झालेले नाहीयेत. त्यानंतर काही जणांच्या ज्या सह्या घेण्यात आल्या तर त्या व्यक्ती खरंच तिथे उपस्थित होत्या की नव्हत्या याच्याबद्दल डाऊट येत. म्हणजे काय असतं की तुम्ही आल्यानंतर तुमची सही पण होते आणि तुमचा अंगठा पण एका ठिकाणी तुम्हाला द्यायला, बायोमेट्रिक पण असतं. तर त्याच्यातल्या सह्या होत्या पण बायोमेट्रिक झाल्याचे मात्र काही पुरावे नव्हते आणि सह्यांच्या आधारावरती तो व्यवहार ग्राह्य धरण्यात आलेला होता. त्यामुळे या रजिस्ट्री करताना ज्या काही महत्वाच्या म्हणजे ज्याला काय आपण असं म्हणू की कायद्याची पायमल्ली करणाऱ्या ज्या घटना होत्या त्या वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये घडलेल्या होत्या. आणि रजिस्टर ऑफिसने 2 गोष्टी इन्व्हेस्टिगेट करायला सांगितल्या होत्या. बघा, या सगळ्या प्रकरणात 2 ठिकाणी कंप्लेंट दाखल आहे. एक मूळ बावधनची कंप्लेंट आहे, ती रजिस्टरने दाखल केलेली कंप्लेंट आहे. त्यामध्ये तारू ज्यांचं निलंबन झालं, दुय्यम सहाय्यक निबंधक ते, त्यानंतर अमेडिया कंपनीचे <clears throat> दिग्विजय पाटील ज्यांची सही आहे व्यवहारावरती की अमेडिया कंपनीच्या वतीने त्यांनी व्यवहार केला तो, आणि तिसरी sheetal tejwani, या तिघांची त्या FIR मध्ये नाव आहे. आणि दुसरी FIR खडकची आहे, ज्या खडकची FIR इथल्या तहसीलने दिली, म्हणजे नायब तहसीलदारांनी दिली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 9 एक नाव आहेत आणि त्यात पण ही सगळी नावं कॉमन दिसतात या सगळ्यात. पण मूळ मुद्दा काय आहे तर या दोन FIR मधले इन्व्हेस्टिगेशन वेगवेगळ्या लेवलला चाललेले आहेत. खडकचं जे प्रकरण आहे ते पूर्ण आता EOW कडे आलं, ज्या ठिकाणी मी आता CP ऑफिसला उभा आहे आणि इथे तेजवानीला आता अरेस्ट करून आता आणण्यात आलेलं आहे. आता रजिस्ट्रार काय शोधत होते तर दस्त नोंदवताना सरकारी प्रक्रिया पार पडली की नाही, आणि जर ती पडली नसेल तर सरकारचं किती रुपयांचं सगळ्यामध्ये नुकसान झालं. या सगळ्यामध्ये लेटर ऑफ इंटेंट हे आपला जो जिल्हाधिकाऱ्यांचा जो जिल्हाधिकारी कार्यालयातला जो उद्योग विभाग आहे त्यांना एक लेटर ऑफ इंटेंट सबमिट करण्यात आलं होतं आणि त्यात सांगितलं होतं की आम्ही इथे IT park करतोय आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती होईल म्हणून आम्हाला एक्झम्पशन द्यावं. आता एक्झम्पशन द्यावं तर साधारण 60% कर असतो, सातातला 5% हा राज्य सरकारकडे जातो जमिनीचा, 2% मधला एक LBT local body tax असतो जो महानगरपालिकेला द्यावा लागतो, आणि दुसरा मेट्रो सेस, तो सेस नाही तो करच असतो, ऍक्च्युअली तो टॅक्सच असतो. या दोन गोष्टी कधीच एक्झाम नाही होत. 5% राज्य सरकार तुम्हाला एखादं तुम्ही जर चांगलं काम करत असाल किंवा त्यातून रोजगार निर्मिती होत असेल तर त्या 5% तुम्हाला सरकार कन्सेशन देऊ शकतं, पण इथे 7च्या 60% भरलेला नव्हता. त्यामुळे ती 21 कोटींची सगळी अमाऊंट आणि परत दस्त कॅन्सल करण्यासाठी जे तुम्हाला लागणारे अमाऊंट असं जवळपास गणित 42 कोटी 3,60,000 वरती जाते. तर हे नक्की कोण भरणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि तोपर्यंत असं झालं की शीतल तेजवानीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. आज पूर्ण रात्रभर तिचं आणखी या सगळ्या प्रकरणातलं इंट्रोगेशन होईल. याच्या आधी इथे 2 चौकशा आणि एका प्रकरणात तिचं ते रिटर्न सगळं घेण्यात आलेलं होतं, ते तर पूर्ण झालेलं आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की खरगे समितीकडे ती उद्या उपस्थित राहणार होती. त्यानंतर तेजवानीचं पूर्ण झाल्यानंतर खरगे समितीकडे दिग्विजय पाटलांची एंट्री होणार होती. आणि सगळ्यात महत्वाचं समजून घ्या, ज्या पवार कुटुंबियांबद्दल आपण बोलतोय तर 5 तारखेला सगळे कुटुंब लग्नासाठी बहरेनला असणार आहे. तिथे पवार कुटुंबियांचं फॅमिलीतलं एक लग्न आहे.
हो.
तर ह्या अशा सगळ्या एक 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 तारखा या सगळ्या जुळून आल्या आहेत आणि त्यानंतर या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी घडतात. अनुजा.
नाही म्हणजे घरातलं कशाला आपण म्हणू शकतो डायरेक्ट पार्थ पवार यांच्या बंधूंचंच लग्न आहे आणि त्यानिमित्ताने स्वाभाविकपणे संपूर्ण कुटुंबच हे आउट ऑफ इंडिया असणार आहे, देशाबाहेरच जाणार आहे. मला खरं तर याच्यामध्ये पार्थ पवार यांच्याबद्दल सुद्धा अजून समजून घ्यायचं आहे की पण त्या प्रश्नाकडे मी नंतर येते आणि प्रेक्षकांच्या सुद्धा माहितीसाठी की थोड्याच वेळामध्ये पुणे पोलीस सुद्धा याबद्दल एक पत्रकार परिषद घेणार आहे ज्याच्यामध्ये ते याबद्दल आणखीन माहिती देतीलच. पण ओमकार, तू सुद्धा या घडामोडींवर विशेष लक्ष ठेवून आहेसच, तर मला तुझ्याकडनं हे समजून घ्यायचं आहे. तर एकतर अशा वेळेला जेव्हा कुठल्याही आरोपीला असं वाटत असतं की आपली कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते, त्यावेळेला ते पहिले जाऊन कोर्टामध्ये अंतरिम दिलासा घेण्याचा प्रयत्न करतात, अटकपूर्व जामीन घेण्याचा प्रयत्न करतात. हाच प्रयत्न sheetal tejwani यांच्याकडनं सुद्धा झाला होता का? झाला असेल तर त्याच्यामध्ये तो दिलासा त्यांना का मिळू शकला नाही? त्या सुनावणीच्या दरम्यान सुद्धा कोर्टामध्ये काय घडलं हेही जाणून घ्यायला आवडेल. आणि तसंच 20 नोव्हेंबरला सुद्धा किंवा मधल्या काळामध्ये ज्या त्यांच्या चौकशा झालेल्या आहेत त्याच्यामधनं सुद्धा पोलिसांना या प्रकरणाबद्दल काय अधिकची माहिती मिळाली आहे?
मला असं वाटतं की तेजवानीने काय गौड बंगाल केला काय नाही आणि तिला अटक व्हायला पाहिजे की नाही या गोष्टी आपल्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं जे उद्विग्नता आहे सगळी किंवा त्यांचा रोष आहे याच्यातून येत असल्या तरी कायदा काय सांगतोय पण समजून घेतलं पाहिजे आणि तो समजून सांगितला पण पाहिजे. समजून घ्या, साधारण पोलीस कस्टडी कोणत्या व्यक्तीची होते, ज्या व्यक्तीकडून काहीतरी रिकव्हर करायचं आहे. समजा फॉर अन एक्झाम्पल की समजा गुन्ह्यात वापरलेलं व्हेकल रिकव्हर करायचं आहे, गुन्ह्यात वापरलेलं हत्यार, काही हत्यार वापरलं होतं ते रिकव्हर करायचं आहे, किंवा समजा यामध्ये फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे की पैसे बऱ्याच लोकांचे बुडले आणि संबंधित व्यक्ती पैसे घेऊन पळाला, मग त्याचे बँक अकाउंट सीज करणं असेल, त्या डिटेल्स गोळा करणं असेल, किंवा ते समजा कॅशमध्ये समजा घेऊन पळाला असेल तर त्या व्यक्तीला शोधून त्याच्याकडून ती कॅश रिकव्हर करणं. तर ज्यावेळी रिकव्हरी येते ना, किंवा आणखी एक असं असतं की समजा एखाद्या गोष्टीपाशी जाऊन तपास थांबतो की याच्या पुढे आता तपासात कोणत्या आणखी धागेदोरेच मिळत नाहीत आणि या व्यक्तीला जर आपण ताब्यात नाही घेतलं, या व्यक्तीची कस्टडी नाही घेतली तर पुढच्या आपल्याला लिंक्स लागणार नाहीत. अशा वेळी त्या व्यक्तीची कोर्टाकडे कस्टडी मागितली जाते. तोपर्यंत ज्युडिशियल कस्टडीमध्ये संबंधित व्यक्ती राहिली किंवा ती बाहेर जरी राहिली तरी तसा पोलिसांना काही फारसा प्रॉब्लेम नसतो, कारण पोलिसांनी संबंधित व्यक्तीकडून लिहून घेतलेलं असतं जेव्हा ती चौकशीला हजर होतो तेव्हा की तुम्ही कुठेही जाणार नाही, तुमचा पासपोर्ट तुम्ही आमच्याकडे सरेंडर करून ठेवाल, किंवा दररोज तुम्हाला या या पोलीस स्टेशनला हजेरी लावावी लागेल, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा, असं पोलीस सगळं लिहून घेत असतात. त्यामुळे कायदा हे सांगतो की तुम्हाला थेट पोलीस कस्टडीमध्ये घ्यायला का डायरेक्ट ते पोलिसांना अलाउ करत नाहीत. त्यामुळे पोलीस इतके दिवस काय करत होते, पोलीस इतके दिवस त्यांचे डॉक्युमेंटेशन सगळे रेडी करत होते. बरं, यामध्ये जसं मी सुरुवातीला सांगितलं की there is no financial transaction involved.
हो.
या पूर्ण व्यवहारामध्ये पैशाची देवाणघेवाणच झालेली नाही. 300 कोटींचा फक्त आकडा आहे, 295 कोटी जवळपास जमिनीचं सरकारी व्हॅल्युएशन आहे, 300 कोटींचा व्यवहार झालाय, पण व्यवहारात पैसे देणं घेणं आहे. म्हणजे शीतल तेजवानीच्या कंपनीला पार्थ पवारांच्या अमेडियाने 300 कोटी रुपये ट्रान्सफर करायला पाहिजे होते, ते पैसे ट्रान्सफर झालेले नाहीयेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात रिकव्हर करण्यासारखं काही नव्हतं आणि त्यामुळे पोलीस लगेच कस्टडी मागत नव्हते आणि पोलीस लगेच कस्टडी मागत नव्हते या सगळ्या प्रकरणामध्ये. त्यामुळेच तेजवानी अँटिसिपेटरीसाठी गेलेली नव्हती, कारण जर अँटिसिपेटरीसाठी गेली असती तर कदाचित आणखी त्याच्यातली मला असं वाटतं गोष्टी आणखी क्लिष्ट झाल्या असत्या. पण पोलिसांना जे आहे ते आम्ही सहकार्य करतोय, त्यानंतर त्यांना जेवढ्या गोष्टी रिकव्हर करायच्या त्यांना मी ऑलरेडी दिल्यात. म्हणजे जमीन पण जागेवरच आहे, ती कुठे गेलेली नाही, तिचा ताबा अमेडियाकडे किंवा sheetal tejwani तो पण नाही, ताबा तर सरकारकडेच आहे. आणि त्याच्यावरती काही तुम्ही कन्स्ट्रक्शन केलं आहे का तर ते पण नाही. त्यामुळे याच्यात रिकव्हर करणार का काय नव्हतं, म्हणून पोलीस सुरुवातीला इतके धजावत नव्हते. पण ज्यावेळी आता म्हणजे जेव्हा आपण केस वॉटर टाईट करत असतो त्यावेळी पोलिसांनी आता अशा काही महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्या तिन्ही सरकारचे अहवाल सबमिट झाल्यानंतर त्याच्यामध्ये अनियमितता आहेत, हे एक तर क्लिअर झालंय पोलिसांना. तिसरं महत्वाचं, हा फौजदारी गुन्हा आहे का, तर तो फौजदारी गुन्हा असायला हवा, पण आत्ताच्या घडीला त्याच्यामध्ये तेजवानीची कस्टडी घेणं कितपत गरजेचं आहे याच्यावरती मात्र पोलीस लिगल ओपिनियन घेत होते आणि त्यामध्ये तो सगळा बफरिंग टाइम गेला. त्यामुळे तेजवानीला थेट अटक तेव्हाही करता आली असती पोलिसांना, पण ती पोलिसांनी केली नाही, कारण त्यात तिचा लगेच जामीन झाला असता.
ओके.
हम्म
आणि एकदा जामीन झाल्यानंतर परत त्याला अटक नाही करतायत.
हम्म
त्यामुळे वेट अँड वॉचची भूमिका होती. आणि असं मी सांगितलं की पडद्यामागे ज्या पद्धतीने घडामोडी घडतात, ज्या तारखांचा आणि ज्या घटनाक्रमाचा मी सुरुवातीला उल्लेख केला, ते त्या अदृश्य शक्ती पण या सगळ्या मागे काम करत असतात.
हम्म
त्यामुळे या एकीकडे कायदा आणि दुसरीकडे हे सगळं पॅरलल चालणारे गणित, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येत होत्या. त्यामुळे तेजवानीला आता जे पोलीस अटक करतायत त्यावेळी पोलिसांना कोर्टासमोर हे डॉक्युमेंट ठेवावे लागतील की इथपर्यंत आतापर्यंत तपास झालेला आहे, त्यांनी किती सहकार्य केलं किती नाही हे त्यांना दाखवलं आहे.
हम्म
त्यात उद्या समजा तिला कोर्टात गेल्यानंतर पोलीस हे म्हटले की आम्ही हिच्याकडे हे डॉक्युमेंट मागितले होते, हे दिलेलं नाही, त्यांच्या कुठे ते सांगत पण नाही आणि तपासात सहकार्य नाही करत, तर तो एक महत्वाचा पॉईंट असेल की ती कस्टडी एक्सटेंड होण्यासाठीचा.
हम्म
तोपर्यंत पोलीस कस्टडी तिला घ्यायला कोर्ट सुद्धा नकार देतं. अशा म्हणजे पोलिसांनी तिला अरेस्ट करणं आणि कोर्टात उभं करणं आणि त्यातून तिचा परत जामीन होणं, या ज्या गोष्टी झाल्या असतात त्याच्यामध्ये पोलिसांची नाचक्की झाली असती.
हम्म हम्म
त्यामुळे गृह खातं सुद्धा सांभाळून एक एक पाऊल पुढे टाकत होतं, कारण ज्यावेळी गृह खात्याला माहिती आहे की त्यात कोणतं ट्रान्झॅक्शन इन्व्हॉल्व नाहीये, फसवणूक जरी झाली असेल तरी सुद्धा ताबा घेतलेला नाहीये, कन्स्ट्रक्शन झालेलं नाहीये, अशा सगळ्या टेक्निकल ग्लिचेस होते आणि त्या टेक्निकल ग्लिचेस सॉर्ट करत करत पोलीस इथपर्यंत पोहोचले. आणि शेवटी जसं मी म्हटलं की अधिवेशनाच्या तारखा जाहीर व्हायला आणि sheetal tejwaniला सुद्धा अटक व्हायला, तर आपण याला योगायोगच म्हणू आता.
हम्म तू काही एक म्हणजे राजकीय मुद्दे सुद्धा मांडलेले आहेत, तर त्या दृष्टीने एक संदीप उमरे म्हणून आपले प्रेक्षक आहेत ज्यांचं म्हणणं आहे की अजित पवार भाजपसोबत आहेत म्हटल्यावर कोणी काहीही करू दे किंवा कोणी कितीही कोर्टामध्ये किंवा जेलमध्ये जाऊ दे, devendra fadnavis हे अजित पवारांच्या मुलाला वाचवण्यासाठी आणि अजित पवारांना सेफ ठेवतील असा एक विश्वास आपल्या प्रेक्षकांना ऑलरेडी आहे.
अनुजा.
आपण त्यातल्या राजकीय मुद्द्यावर सुद्धा चर्चा करूया, कारण तू पण एक क्रोनॉलॉजी सांगितलेली आहेस.
<laughs>
पण तत्पूर्वी हे समजून घेणं गरजेचं आहे आपण, कारण की sheetal tejwani ह्या नावाला यासाठी महत्व आहे कारण ते नाव आणि हे प्रकरण महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मुलासोबत जोडलं गेलेलं आहे.
हॅलो नको.
तर इथे याबद्दलची उत्सुकता किंवा याबद्दलची माहिती ही लोकांना हवी असणार आहे की यामध्ये कुठेही जाऊन पुढे जाऊन पार्थ पवार यांचं नाव होऊ शकतं का, येऊ शकतं का? आपण मागे सुद्धा FIR बद्दल बोललेलो होतो, तर अमेडिया कंपनीमधनं दिग्विजय पाटील यांचा हिस्सा अतिशय नगण्य असून सुद्धा त्यांचं नाव FIR मध्ये आहे, पण तेच पार्थ पवार यांचे 99% भागीदारी असून सुद्धा त्यांचं त्याच्यामध्ये नाव आलेलं नाहीये.
लाईव्ह सुरू. हा जा ना.
तर हे ओमकार तुझ्याकडनं समजून घ्यायचं आहे की sheetal tejwani यांचा तपास हा कशा पद्धतीने किंवा त्या तपासामध्ये काय सापडलं किंवा काय मिळालं तर उद्या जाऊन तिकडे पार्थ पवार यांचं नाव येऊ शकतं. दोघांमधला तो कॉमन धागा नेमका काय असू शकतो तर उद्या जाऊन हे प्रकरण पार्थ पवार यांच्यासाठी जास्त डोकेदुखी ठरेल.
एक्झॅक्टली. पार्थ पवार यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे का, तर हे ठरणार आहे आता हे क्लिअरच झालंय. कारण याच्यामध्ये त्या ज्या ठिकाणी नियम मोडायचा त्या ठिकाणी तो नियम अक्षरशः मोडलेलाच गेलेला आहे. म्हणजे या सगळ्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना माहिती असणं आवश्यक होतं. जिल्हाधिकाऱ्यांसोबत ऍडिशनल कलेक्टर ज्यांच्याकडे महारवत्ता संदर्भातले सगळे राईट्स असतात त्यांना हे करणं आवश्यक होतं.
हम्म
त्यांच्यापर्यंत म्हणजे कसं आहे की एखाद्या पालिका आयुक्त असतो, एखादा जिल्हाधिकारी असतो, तर यांना त्या जिल्ह्याचे सातबारे डोक्यात असतात.
हे त्यामुळे काय होतं की सातबारा डोक्यात असतं, कुठे काय व्यवहार होतात, किती मोठ्या प्रमाणात होतं, या सगळ्याची माहिती असते. त्यामुळे हे जरी लोक आता सांगत असले की आम्ही ते करत नाही आहोत किंवा आम्हाला याबद्दल माहितीच नव्हती, तरी ते कितपत खरं आहे याच्यावरती लोक डाऊट घेणार. आणि आत्ताच्या प्रेक्षकांची तुम्ही मला म्हणजे तू कमेंट सांगितलीस की अजित पवारांच्या मुलाला वाचवण्यासाठी वगैरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री धावतील, तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा इतिहास हा बैलगाडीतून कागदपत्र घेऊन येण्याचा आहे आणि तिथपासून सुरू झालेला 2014चा प्रवास ते अजितदादांकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या देण्यापर्यंतचा आहे. त्यामुळे ते जे काय म्हणतायत हे येणाऱ्या काळात गोष्टी मुख्यमंत्री आणि अजितदादा हे दोघंच त्यांच्या कृतीतून आणखी क्लिअर करतील आणि हा इतिहास राज्याची ना जनता विसरली ना नेते विसरले. त्यामुळे या गोष्टी वन बाय वन येणारच आहेत. पण दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, खडक पोलीस स्टेशनची जी नायब तहसीलदारांनी दिलेली FIR आहे, त्या FIR मध्ये ज्या FIR वरती EOW कडे प्रकरण गेलं त्याच्यावरती आता कारवाई सुरू आहे म्हणून शीतल तेजवानीला आता ताब्यात घेतलंय. तर त्या प्रकरणामध्ये पार्थ पवार किती एस्टॅब्लिश होतात याचा विचार होईल, यासाठी की त्यातले काही टेक्निकल मुद्दे आहेत जे कायद्याच्या अनुषंगाने जाणार आहेत. तर त्यामध्ये पार्थ पवार यांचे थेट नाव आहे की नाही याच्यावरती विचार होईल. दुसरं असं की बावधनची उलट जी FIR आहे त्यामध्ये डायरेक्ट नाव आहे दिग्विजय पाटलांचं, ती FIR थेट गव्हर्नमेंटचं रेव्हेन्यू ब्युरोची रजिस्टरची, तर त्याच्यामध्ये दिग्विजय पाटील उलट यांचा थेट रोल आहे असं दिसतंय, कारण त्यांनी सह्या केल्या. बाकी पार्टनर किती याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे हे फक्त त्यांचे 99% शेअर जे त्याच्यावर नाही कळत, तर पार्टनर किती इन्व्हॉल्व आहे त्यांची ऑन पेपर काय एव्हिडन्सेस आहेत सह्या केल्याचे त्याच्यावरून ते कळेल. कारण पार्थ पवार यांना जर चौकशीसाठी बोलवता येईल त्या तर 100% बोलवता येईल, त्याचं कंपनी पार्टनर ऑन पेपर हे दिसतं, पण 99% स्टेक होल्डर हे दिसतं. पण चौकशीला बोलता येणं आणि कारवाई होणं या दोन्ही पूर्ण वेगळ्या गोष्टी आहेत. अजून तरी पार्थ पवार कुठेही ऑन पेपर सापडत नाहीत. पार्थ पवार फक्त यातच दिसतात की ते त्या कंपनीमध्ये पार्टनर आहेत, त्यामुळे त्यांना व्यवहाराबद्दल जरी माहिती असली तरी त्यांच्या वतीने दुसऱ्या पार्टनरने केलेला व्यवहार आहे. बरं, ती LLP आहे कंपनी, म्हणजे ती पार्टनरशिप LLP company, तर ती कंपनी स्थापन होतानाच असं असेल की शेअर होल्डिंग जरी किती असलं तरी दोघांना राईट्स जे आहेत दोघांचे, की दोघांनी कंपनीच्या वतीने ट्रान्झॅक्शन करण्याचे, कंपनीच्या वतीने कोणते व्यवहार करण्याचे, डील साईन करण्याचे, तर हे राईट्स इक्वल ठेवण्यात आलेले असतील त्या दोघांच्याही डॉक्युमेंटमध्ये. त्यामुळे पार्थ पवारांना चौकशीसाठी बोलू शकतात का, तर बोलू शकतात, पण पार्थ पवारांना अटक होऊ शकते का, तर या प्रश्नाचं उत्तर आत्ता तरी नाही असं आहे. येणाऱ्या काळात काय होईल, पोलीस कसा तपास करतायत, एस्टॅब्लिश काय होईल गोष्टी त्यातून पुढे दिसेल. कारण काय बघा, 3 लोकांवरती आता टांगती तलवार आहे, त्यातल्या sheetal tejwani तर ताब्यातच घेतलं, दुसरे आहेत तारू ज्यांना सस्पेंड करण्यात आलं, आणि तिसरी व्यक्ती दिग्विजय पाटील. या तिघांमधल्या एका तरी व्यक्तीने तपासात हे नाव घेणं आवश्यक आहे की पार्थ पवारांचा फोन आला किंवा त्यांची संमती होती किंवा त्यांनी सांगितलं म्हणून व्यवहार झाला किंवा पार्थ पवारांची इन्व्हॉल्वमेंट काय होती. तर ह्या ज्या व्यक्ती ज्यांच्यावरती आता अटकेची टांगती तलवार आहे त्यातल्या एकाचं सस्पेन्शन झालंय, दिग्विजय पाटील तर इथे नाहीच आहेत, कदाचित ते बहरीनला असू शकतात, त्यांचं फॅमिलीतलं लग्न आहे त्यामुळे, आणि शीतलला आता ताब्यात घेतलंय. तर यांच्यातल्या एका तरी व्यक्तीला हे सांगावं लागेल की पार्थ पवारांसोबत आम्ही संपर्कात होतो, आमचा कॉन्टॅक्ट झालाय, किंवा पार्थ पवारांसोबत आम्ही त्यांनी सांगितलं म्हणून व्यवहार केले. जोपर्यंत ते सांगत नाहीत तोपर्यंत पार्थ पवार ऑन पेपर येत नाहीत, आणि ऑन पेपर येत नाहीत तर आरोपी करणं अवघड आहे.
नाही, पण याच्यामध्ये म्हणजे नाव घ्यायला फक्त पार्थ पवारांचंच घ्यायला हवं असं काही नाहीये. खरं तर नवल यामध्ये याही गोष्टीचं वाटत होतं की पुण्याचे पालकमंत्री असून सुद्धा आणि स्वतःच्याच घरातलं हे प्रकरण असून सुद्धा अजित पवारांना सुद्धा याची कल्पना नव्हती. म्हणजे दोन्ही बाजूनी खरं तर याची कल्पना अजित पवारांना कानावर आलं होतं, पण ते पण 2-3 महिन्यांपूर्वी, आणि ते सुद्धा कानावर आलं आणि ते तसंच गेलं.
नाही, पण अजित पवार म्हणाले की माझ्या कानावर आलं होतं. अजित पवार तर म्हणाले की माझ्या कानावर, हा
तर हा पण महत्वाचा मुद्दा आहे ना की तुम्ही शेवटी जाऊ दे मुलाचं प्रकरण आलं, कानावर आलं आणि तुम्ही ते सोडून दिलं, पण शेवटी पुण्याचे पालकमंत्री असताना आणि महारवतनाची ही जमीन असताना सुद्धा ते कानावर आली आणि सोडून दिली असं तर होऊ शकत नाही.
तसंच गेलं.
पण तरी सुद्धा त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त पार्थ पवार नाही तर ते इन वे अजित पवार यांच्यापर्यंत सुद्धा या सगळ्या गोष्टी कदाचित जाऊ शकतात. हे फार अजून आपण म्हणजे हायपोथेटिकल बोलतोय, पण याच्यामध्ये अमेडिया कंपनी तर आहे किंवा त्याचे भागीदार जे आहेत दिग्विजय पाटील त्यांच्यावर तर गुन्हा दाखल झालेला आहे. sheetal tejwani यांच्यासोबतच अमेडिया कंपनीचा त्यातला रोल आणि त्यांनी या सगळ्या परवानग्या किंवा इतक्या स्वस्त दरात जे त्यांना ऑफर झालेलं होतं हे सगळं त्यांना झालं कसं, याबद्दल सुद्धा काही चौकशी झालेली आहे का, याबद्दल काही तपासात समोर आलेला आहे का, कुठला अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होता, ह्या सगळ्यांची काही माहिती येऊ शकलेली आहे का?
ते हे जे तीन अहवालांचा मी उल्लेख करतो ना, ते एक जमावबंदी आयुक्तांचा अहवाल, दुसरा त्यानंतर कलेक्टरचा आणि तिसरा IGR ने दिलेला अहवाल.
हम्म
हे तीन अहवाल याच्यासाठी महत्वाचे आहेत की त्या अहवालांमधून इरेग्युलरिटीज काय आहेत, कायदा कुठे पायदळी तुडवण्यात आलाय या गोष्टी क्लिअर होतात.
हम्म हम्म
मग ज्या ज्या ठिकाणी तो तुडवण्यात आलाय त्या त्या ठिकाणीचा जो अधिकारी त्याला रिस्पॉन्सिबल आहे त्या अधिकाऱ्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. पण आता तरी असं दिसत नाही की असं काहीतरी होईल. साधारण म्हणजे आपला महाराष्ट्राचा इतिहास असा आहे की सरकारी अधिकाऱ्यांनी कितीही घोळ घातले, त्यांनी काहीही लफडी केली आणि त्यांनी किती भ्रष्टाचार केला तरी यातला कोणतरी अधिकारी जेलमध्ये गेलाय आणि गेले 10 वर्ष तो चक्की पिसिंग पिसिंग आहे, तर असा काय आपल्याकडे गोष्टी घडलेल्या नाहीयेत.
हम्म
टेम्पररी सस्पेन्शन आणि ते सस्पेन्शन झाल्यानंतर परत एकदा सेवेत घेणं आणि सेवेत परत एकदा त्यांच्याकडूनच ज्या त्या आधी कामं करत होते ती कामं करून घेणं, हा तर आपला ट्रेंड राहिलेला आहे. उलट हा राजकारण्यांचा ट्रेंड आहे आपला महाराष्ट्रातला.
हम्म
त्यामुळे अधिकाऱ्यांवरती या सगळ्या प्रकरणात आणखी किती कारवाई होईल याबद्दल मला स्वतःला प्रश्न आहेत. कारण तसं असेल तर मग जे अहवाल बनवत आहेत ज्यांच्या अंतर्गत समिती आहेत, तेही त्याला तेवढेच जबाबदार धरले पाहिजेत, कारण त्यांच्या अंतर्गत त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये खालच्या सहाय्यक निबंधकाने जर एवढा मोठा व्यवहार केला असेल तर या अधिकाऱ्याला पण त्याची कल्पना नसावी का? तर ते तसं नाहीये. त्यामुळे अधिकाऱ्यांवरती किती कारवाई होईल याबद्दल मला फार शंका वाटतात आणि ते पण आपला इतिहास साधारण बघता, कारण अधिकाऱ्यांनी काही केलं आपल्याकडे आजकाल चालून जातं, टेम्पररी त्यांचं सस्पेन्शन होतं, नंतर हीच मंडळी येऊन सेवेमध्ये बसतात परत एकदा. त्यामुळे अधिकाऱ्यांवरती किती कारवाई होईल याच्यावरती प्रश्नचिन्ह असलं तरी सुद्धा या सगळ्याचं आपण असं म्हणू की या सगळ्याची राजकीय किंमत अजित पवारांना किती मोजावी लागते ते पण सत्तेत सोबत असताना हे बघणं जास्त महत्वाचं आहे.
हम्म
आणि ज्यावेळी म्हणजे आजचेच ट्विट आहेत की तपोवनाच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar या दोघांचा स्टँड पूर्ण वेगळा आहे.
आणि हे दोघंही ट्विट करतात आणि ऑफिशियली स्वतःचे स्टँड मांडतात की एक्झॅक्टली काय काय नाही. तर देवेंद्रजी या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री असं म्हणतायत की तिथे साधूंना मग तुम्ही जागा कुठे बघणार जर झाडं नाही तोडली तर, आणि हे असं म्हणतात की झाडं उलट तोडली नाही पाहिजेत, सयाजी शिंदे म्हणतात ते खरंय. त्यामुळे मुद्दा परत इथेच येऊन थांबतो की उद्या या सगळा व्यवहार जो काही चुकीचा झाला आहे त्याच्यामध्ये ते बुडलेला सगळा कर सरकारचा भरतील, मुद्रांक सरकारचा त्याच्यामध्ये भरून जाईल, उद्या काय महाराष्ट्राची जनता हे विसरून पण जाईल. पण अजित पवारांना सत्तेत असताना या सगळ्याची किती राजकीय किंमत मोजावी लागतीये तो मुद्दा मात्र काय अधोरेखित केला जाईल. कारण जसं मगाशी सांगितलं की देवेंद्रजींचा पण इतिहास हा आहे की बैलगाडी भरून डॉक्युमेंट घेऊन येणं आणि त्यानंतर तिजोरीची चावी दादांच्या हातात देणं. त्यामुळे आता 2029 पर्यंत या सगळ्याचे काय रिपरकशन्स ते आपल्याला दिसतीलच का?
नाही, पण एक अजित पवारांचा उल्लेख निघाला म्हणून शेवटाला हे सुद्धा समजून घ्यायचंय. महिन्याभरामध्ये एक पालकमंत्री या नात्याने तर पुण्याला फेऱ्या झाल्या असतील, तर अजित पवार कसे वाटले? म्हणजे किती वेळा बैठका घेत होते, बैठकांमध्ये काय सूर असायचे, काही वेगळे बोलायचे, ऑफ रेकॉर्ड काही बोललेले आहेत, काही माहिती मिळू शकलेली आहे हे सगळं प्रकरण तापल्यानंतर खास करून अधिकाऱ्यांसोबत अजित पवारांचं तिथे कसं वर्तन राहिलंय?
हे सगळं प्रकरण मला असं वाटतं की 5 तारखेला ही सगळी बातमी निघाली, 6 तारखेला, 6, 7 तारखेला, 6 तारखेला अजित पवार पहिल्यांदा याच्यावरती रिॲक्ट झाले माझ्या माहितीनुसार.
हां. हम्म.
आणि त्यानंतरचे पुढचे 3 दिवस अजित पवारांनी त्यांचे सगळे ठरलेले कार्यक्रम हे जवळपास रद्द केले होते.
हम्म.
त्यावेळी प्रचार एकदम ऐन जोमात आलेला होता, कारण या तारखे निवडणुका होत्या, त्यामुळे दादांचे तशा पद्धतीने दौरे लागणार होते. त्यांनी नंतरच्या काळातले दौरे तर मात्र सगळं पूर्ण केले, त्याबद्दल नाही.
हम्म.
पण जे 3 दिवस होते ना, ते 3 दिवस अजित पवार कुठे होते याचं उत्तर कुणीच देऊ शकलं नाही.
हम्म.
म्हणजे ते मुंबईत होते, ते पुण्यामध्ये त्यांच्या घरी होते, की ते बऱ्याचदा अजित पवार त्यांच्या दौंडच्या साखर कारखान्याच्या गेस्ट हाऊस वरती वगैरे असतात अशा वेळी, तर ते कुठे होते याचं उत्तर मात्र कोणी देऊ शकलं नाही.
हम्म.
आणि 3 दिवस अजित पवार त्याच्या पुढचे हे कोणत्याही त्यांच्या नियोजित बैठका किंवा काय या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्णतः चालू नाही ठेवल्या. ते डिस्टर्ब होते हे त्यांच्या वागण्यातून लगेच दिसत होतं. आणि त्याहून पुढे काय, तर या सगळ्यावरती ज्यांनी हे सगळं केलं पार्थ पवार, ते तर कोणाशीच बोलायला या सगळ्यावर तयार नव्हते.
हम्म.
त्यांच्याशी फोन लावला, त्यांना प्रयत्न केला बोलायचा, तर पार्थ पवार मीडिया समोर या सगळ्या प्रकरणात कधीच आले नाहीत. दिग्विजय पाटील तर त्यानंतर नव्हते. पण मी तेच म्हटलं की शेवटी मुलाने केलं काय प्रकरण किंवा आणखी कुठल्या पुतण्याने केलं काय, मुद्दा आहे की त्याची राजकीय किंमत तुम्हाला जर पॉलिटिशियन म्हणून चुकवावी लागणार आहे, ती किंमत तुम्ही सत्तेत असताना चुकवण्याची तयारी ठेवणार आहात का, की आणखी त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे हे बघणं जास्त महत्वाचं असेल.
हम्म.
आणि मला ते 3 दिवस यासाठी म्हणून आठवतात की दादांच्या संबंधात असलेल्या जेवढ्या अधिकाऱ्यांशी बोललो ते हेच म्हणते की दादा फार डिस्टर्ब आहेत, दादा फार डिस्टर्ब आहेत. या 3 शब्दाचा अर्थ साधारण काय हे आपल्याला कळलं असेल.
हम्म. तू म्हणालास तसं की पार्थ पवार कोणाचे फोन उचलत नाहीत किंवा माध्यमांना टाळतायत, पण आपल्याला ते आत्ताच युगेंद्र पवार यांच्या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने दिसून आलेले होते, पण अर्थात ते हो हो म्हणजे त्यावेळेला ते दिसून आले, पवार कुटुंबियांसोबत दिसून आले.
गाडीत बसले होते पुढे.
अजित पवारांनी तर प्रचारामुळे त्या लग्नाकडे सुद्धा पाठ फिरवली, पण आता सगळं कुटुंबच शेवटी परदेशात जाणार आहे आणि उद्या खरं तर sheetal tejwani यांना कोर्टात हजर केलं जाईल. तू देतोयस माहिती त्यानुसार 24 तासांच्या आत त्यांना कोर्टात हजर करणं अपेक्षित आहे. संध्याकाळी साधारणतः त्यांची आता 5 ते 6च्या दरम्यान अटक झालेली आहे. तर उद्या त्यांना कोर्टात हजर केलं जाईल सकाळच्या सुमारास आणि त्याच्यामध्ये रिमांड कॉपीमध्ये सुद्धा पोलीस काय काय प्रेयर्स ठेवतात, का त्यांना sheetal tejwani यांची पोलीस कोठडी हवी असेल, तर या सगळ्या संदर्भात सुद्धा आपण परत एक नव्यानं चर्चा नक्की करू. पण ओमकार, आत्ता तू ही सगळी माहिती दिलीस त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. तर उद्या ज्यावेळेला कोर्टात हजर केलं जाईल त्यावेळेला पोलिसांकडनं कोर्टासमोर ही माहिती ठेवली जाते की का त्यांना sheetal tejwani यांचा आणखीन तपास करायचा आहे, कुठल्या मुद्द्यांवर तो करायचा आहे, आतापर्यंत त्यांना काय काय सापडलेलं आहे चौकशीमध्ये आणि त्या धर्तीवर त्यांना अजून पुढे कशा पद्धतीने तपास करायचा आहे, या सगळ्याबद्दल पोलीस कोर्टामध्ये त्यांची बाजू ठेवत असतात आणि त्याच्यातनं आपल्याला आणखीन समजेल की मधल्या काळामध्ये झालेल्या चौकशींमध्ये सुद्धा काय मिळालेलं आहे आणि आणखीन पुणे पोलिसांना कुठल्या दिशेनं हा तपास पुढे न्यायचा आहे. तर याबद्दलचे सुद्धा उद्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत नक्की ठेवू. दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा मधल्या काळात घडणाऱ्या सगळ्या घडामोडींसंदर्भातले अपडेट्स तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आणि लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. तसंच mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद आत्ता घेतली तर त्याही बद्दलचं लाईव्ह तुम्हाला आमच्या मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर नक्की पाहता येईल. तुर्तास आता इथेच थांबतोय, बघत राहा मुंबई तक.